हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण Trey कसा विणायचा हे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे आणि सेम लोकर मी किटलीसाठी, कपासाठी आणि साखरेच्या डब्यासाठी घेतलेली आहे. तर त्याचे व्हिडिओ पण मी टाकलेले आहेत, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, किंवा जर तुम्हाला डिस्क्रिप्शन समजत नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पण बघू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम एक सिंपल गाठ मारायची आहे आणि सिंपल गाठ मारल्यानंतर आपल्याला 60 साखळ्या विणायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. मी अशा 60 साखळ्या विणून घेते. तर इथे मी 60 साखळ्या विणून घेतलेल्या आहेत. तर हे बघू शकता इतकी लांब माझी साखळी आलेली आहे. तर ही आपल्या ट्रेची लांबी असणार आहे. आता आपल्याला रुंदी इकडं बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, 1 2 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि परत तिथेच चौथ्या साखळीवर आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे आणि परत आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक खांब घालायचा आहे. म्हणजे एकूण आपले 60 खांब तयार होतील. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एक एक खांब घालायचा आहे. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे मी 60 खांब विणून घेतलेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, 1 2 3 साखळ्या घ्यायच्या आणि राऊंड पलटून घ्यायचं आणि लगेच आपल्याला पुढच्या 4 खांबावर 4 खांब घालायचे आहेत. 2 3 4 आणि 5. हे इथे मी सुरुवातीला 5 खांब घातलेले आहेत, म्हणजे 3 साखळ्याचा एक आणि समोर 4 खांब घातलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घ्यायची आहे आणि एक साखळी घेतल्यानंतर आणखीन एक घ्यायची आहे, 2 साखळ्या. 2 साखळ्या घेतल्यानंतर 1 2 3 हे 3 खांब स्किप करायचे आहेत आणि ह्या चौथ्या खांबावर आपल्याला 2 खांब, एक साखळी, 2 खांब असं घालायचं आहे. 2 खांब, एक साखळी आणि परत तिथेच आपल्याला 2 खांब घालायचे आहेत.
परत 2 साखळ्या घ्यायच्या, 1 आणि 2. परत आपल्याला 1 2 3 खांब स्किप करून ह्या चौथ्या खांबावर परत 1 2 सॉरी 2 खांब 1 साखळी आणि परत तिथेच 2 खांब 1 आणि 2, परत 2 साखळ्या घ्यायच्या. तर आपल्याला हेच रिपीट रिपीट करायचं आहे. 2 साखळ्या घ्यायच्या, 3 खांब स्किप करून चौथ्या खांबावर 2 खांब 1 साखळी 2 खांब असं आपल्याला शेवटी 5 खांब येईपर्यंत करायचं आहे. 5 खांब आल्यावर शेवटच्या 5 खांबावर 5 खांबच घालायचे आहेत. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर मी हा धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरा धागा जोडायचा आहे. सेम सुरुवातीला 5 खांबावर 5 खांब घालायचे आहेत. 5 खांब घातल्यानंतर पुढच्या ज्या 2 साखळ्या आहेत तिथे आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे आणि परत इथे आपल्याला 2 साखळ्या घ्यायच्या आहेत, 1 आणि 2, आणि परत इथे ह्या चेन पीसमध्ये आपल्याला एक मुका खांब घालायचा आणि परत 2 साखळ्या घ्यायच्या. 2 साखळ्या घेतल्यानंतर परत हे 2 खांब 1 साखळी 2 खांब याच्यामध्ये आपल्याला सेम तेच करायचं आहे. 2 खांब 1 साखळी आणि परत 2 खांब आणि परत हे जे पुढची साखळी आहे इथे आपल्याला 2 साखळ्या घ्यायच्या आणि एक मुका खांब घ्यायचा आणि परत 1 2 साखळ्या आणि परत इथे 2 खांब 1 साखळी 2 खांब असंच आपल्याला हे राऊंड कंप्लीट करायचं आहे. तर इथे मी हा तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर इथे मी 5 खांबावर 5 खांब टाकून घेतलेले आहेत. हे सेम आपल्या प्रत्येक लाईनमध्ये सुरुवातीला आणि शेवटी 5 खांबावर 5 खांब सेम असणार आहे. तर आता आपल्याला परत 1 2 साखळ्या घ्यायच्या आणि जो आपला मुका खांब होता त्या खांबावर आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे आणि परत 1 2 साखळ्या घ्यायच्या आणि परत जी एक साखळी घेतली होती त्याच्यावर परत आपल्याला 2 खांब एक साखळी आणि परत तिथेच आपल्याला 2 खांब विणायचे आहेत, 2 खांब, परत 2 साखळ्या घ्यायच्या आणि परत हे एका मुका खांबावर आपल्याला एक मुका खांबच घालायचा आहे आणि परत 1 2 साखळ्या आणि परत ह्या एका चेन पीसमध्ये असंच आपल्याला 2 खांब एक साखळी 2 खांब असंच करायचं आहे. तर आपल्याला हे पूर्ण तुम्हाला जेवढा ट्रे हवा असेल तेवढं तुम्ही विणू शकता, पण आपल्याला 2 2 लाईन झाल्यावर कलर चेंज करायचा आहे. आता मी दुसऱ्या लाईनला हा कलर घेणार आहे आणि बाकी आपलं सेमच असणार आहे. सुरुवातीला 5 खांब 2 साखळ्या, परत ह्या मुक्या खांबावर मुका खांब, परत 2 साखळ्या आणि परत हे एक साखळी जिथे आहे तिथे आपल्याला 2 खांब एक साखळी 2 खांब असंच विणायचं आहे. तर मी इथे मला जेवढा ट्रे हवा आहे तेवढा विणून घेते. तर हे बघू शकता मी ट्रे पूर्ण करून घेतलेला आहे. जेवढी आपल्याला अशी रुंदी हवी असेल तितक्या लाईन इथे करून घ्यायच्या, मी अगोदर सांगितलं होतं. तर मी इथे किती करून घेतलेले आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21 22. तर इथे मी 22 लाईन कंप्लीट करून घेतलेले आहेत. आणि आपण अशा लांबीच्या 7 साखळ्या विणल्या होत्या. तर आता आपल्याला मी हा जांभळ्या कलरचा धागा घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे पूर्ण याची बॉर्डर विणायची आहे. तर आपल्याला कुठेही एका जागी धागा जोडून घ्यायचा आहे. तर मी इथे शेवटी धागा जोडून घेत आहे आणि आता आपल्याला शेवटी काय करायचं आहे, एक खांब विणून घ्यायचा आहे, 1 2 आणि 3. तर इथे आपल्या किती लाईन आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. तर इथे 11 लाईन आहेत आपल्या. तर आपल्याला इकडून 3 सोडायचे आहेत आणि इकडून 3 लाईन सोडायच्या आहेत. मधात 1 2 3 4 5 लाईन ह्या आपल्याला 5 लाईन इथे आपल्याला ते ट्रेचं जे धरायचं असते ते बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 1 2 3 ह्या 3 लाईन पूर्ण खांबावर खांब टाकायचे आहेत.
जे आपले आडवे खांब आहेत तर आडव्या खांबावर आपल्याला दोन दोन खांब विणायचे आहेत, 2. परत ह्या पुढच्या लाईनला पण आडव्या खांबावर आपल्याला 2 खांब विणायचे आहेत, 1 आणि 2. परत त्याच्या पुढच्या आडव्या लाईनला आपल्याला 2 खांब विणायचे आहेत. तर इथे मी असे दोन दोन खांब विणून ह्या 3 लाईन कंप्लीट करणार आहे. परत ह्या 2 लाईनवर पण आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत, 1 आणि 2. परत इथे पण आपल्याला 1 आणि 2 लाईन सॉरी 2 खांब घालायचे आहेत. तर आपण पहिल्या 3 खांबावर दोन दोन खांब घातलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे 1 2 3 4 लाईन स्किप करायच्या आहेत. तर आपल्याला 4 लाईनमध्ये साखळ्या विणायच्या आहेत. तर 1 2 3 4 5 6 7 8 9. तर आपल्याला अशा इथे मोजून घ्यायच्या आहेत. तर इथे 1 2 3 4 लाईन मोजायच्या आहेत. तर मला आणखीन थोड्याशा साखळ्या विणावं लागतील. तर इथे आपल्याला थोडं टाईट घ्यायचं आहे. तर आणखीन एक साखळी घेते. अशा पद्धतीने इथे आपल्याला थोडंसं टाईट घ्यायचं आहे. आणि आता परत ह्या पुढच्या 3 लाईनवर आपल्याला खांब घालायचे आहेत. म्हणजे इथे किती 6 खांब घालावं लागतील आपल्याला, सॉरी इथे 12 खांब घालावं लागतील, कारण दोन दोन एका एका कलरची दोन दोन लाईन आहेत. इथे आपण एक एक पकडला होता. तर इथे मी खांब इथपर्यंत कंप्लीट करून घेते.
तर हे बघू शकता मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलेला आहे. थोडासा आपला आकार येत आहे वरती. आणखीन आपला एक राऊंड राहिलेला आहे. एक राऊंड विणल्यानंतर आणखीन खूप छान दिसेल. आता आपल्याला ज्या आपल्या आडव्या लाईन आहेत त्या आडव्या प्रत्येक खांबावर आपल्याला एक एक खांब विणायचा आहे. तर इथे आपल्याला प्रत्येक खांबावर एक एकच खांब घालायचा आहे शेवटीपर्यंत. शेवटी इथं आल्यावर आपल्याला आडव्या साईडने दोन दोन खांब घालायचे आहेत. ह्या तीन लाईन आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत. परत ह्या चार लाईन इकडे जशा साखळ्या घेतल्या होत्या तसेच आपल्याला साखळ्या घ्यायच्या आहेत आणि परत ह्या तीन लाईन परत आपल्याला खांबावर खांबच घालायचे आहेत आणि परत ह्या आडव्या लाईनसुद्धा इथपर्यंत आपल्याला खांबावर खांबच घालायचे आहेत. तर इथून मी इथपर्यंत एक राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी हा एक राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. बघू शकता व्यवस्थित आपला ट्रेचा आकार आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सिंपल आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. आणि ज्या आपण ह्या साखळ्या घेतल्या होत्या तर ह्या साखळ्यावर पण आपल्याला प्रत्येक साखळीवर एक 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 खांब घालायचा आहे. पूर्ण आपल्याला ह्या साईडने पण प्रत्येक खांबावर खांब, ह्या साईडने पण प्रत्येक खांबावर खांब आणि साखळीवर पण प्रत्येक साखळीवर एक एक खांब, असंच आपल्याला पूर्ण एक राऊंड कंप्लीट करायचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब, आता परत त्याच्या पुढच्या खांबावर पण एक खांब, परत त्याच्या पुढच्या खांबावर एक खांब, असंच आपल्याला प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे.
दमट दमट आली.
तर इथे मी या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालत आहे. हे आपल्या ट्रेचा लास्ट राऊंड आहे. तर येथे ह्या खांबावर खांब घातलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या साखळीवर पण एक एक खांब घालायचा आहे. प्रत्येक साखळीवर सुद्धा आपल्याला साखळीच्या मधून न घालता आपल्याला साखळीवरूनच एक एक खांब घालायचा आहे. कधी कधी काय करतो आपण की असं डायरेक्ट ह्या साखळीच्या आतून खांब घालतो, असं न घालता आपल्याला या साखळीच्या वरून खांब घालायचा आहे.
तर येथे मी हे पूर्ण खांबावर खांब कंप्लीट करून घेते. तर हे बघू शकता आपला Trey तयार झालेला आहे, किती सुंदर दिसते हे बघू शकता. आणि याच्या अगोदरच आपण किटली कशी बनवायची, कबशी कशी बनवायची आणि साखरेचा डब्बा, चम्मच हे सगळे व्हिडिओ बघितलेले आहेत. तर एकदा नक्की चेक करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. तर बघू शकता आपला सुंदर Trey तयार आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असे तुम्हाला नवनवीन क्रोशाचे, क्राफ्टचे आणि रेसिपीचे व्हिडिओ बघता येतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.